धरणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ शेतमजूर महिला घेऊन जाणाऱ्या वाहनाचा अपघात झाल्याची घटना मंगळवारी 30 जुलै रोजी सकाळी 9 वाजता धरणगाव येथे घडली होती. यात एक महिला जागीच ठार व इतर 7 महिला व चालक गंभीर जखमी झाले असून त्यांना जळगाव जिल्हा सामान्य रुग्णालयात आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 12 वाजता उपचारासाठी दाखल करण्यात आले असून या जखमीवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार सुरू आहे. या अपघातामध्ये चंद्रकला महाजन यांचा मृत्यू झाला असून उषा गुलाब महाजन, नीता अशोक महाजन, स्वाती वाघ, जिजा लक्ष्मण महाजन, माधुरी दीपक महाजन, सुमन महाजन, ठगुबाई महाजन या जखमी झाल्या असून त्यांना जळगावातील जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याप्रसंगी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते प्रतापराव पाटील यांनी त्यांची विचारपूस करून पाहणी केली आहे. या जखमींवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे.